यो कोण रे इथे बसले चपला मागे टाकून आणि पायाच्या साप सोडलेल्या इथे तंगऱ्याच्या भुसा झाले पायांचा.
आहे काका, भरपूर आहे भाई माझ्याकडे. मी टेन्शन घेऊन माझी गादी आहे, सर्व आहे. हो. चार चादरी आणले आहेत म्हणून सांगतो तुम्हाला, लग्न करा.
तर काही सर्वांना शुभ सकाळ, जय एकविरा. तर आपण ब्लॉगला आता चालू करणार आहे आणि पहिले घेऊ आपण चाय प्यायला. सकाळीच वाजलेत किती रे? कुणा वाजले किती?
त्याला काला घेते जाय कुठे ना कुठे.
साडेतीन, चार चार वाजले वाटतं. आपल्याला टाइम बघला ना आपण. आणि या साईडला बसलो छोट्या चहा प्यायला.
चार ना साडेचार वाजून गेले मेंटल.
हो बाबा,
म्हणून त्याला नेत ना.
नाही वाटलं छोट्या चहा प्यायला बसलाय आणि दोन दोन ते पण
दोन दोन चाय घेतलं मस्त. गरम होईल.
ना. इकडे इकडे बघू शकता पावडर टिकली घेऊन आलेला आहे.
याची उजळला उठून मी सगळं करून मोकळा अंग ठेवले हो. तो त्यांनी तर रात्री अंग पण नाही ठेवला.
कोण आर मी अंग धावल्या गाय बघ चिकना दिसता का आवरा आलो मी दोन टाइम ना रात्री ना अंग धावल्या, आता पण याला वाटतं मजा न.
दोन टाइम अंग ठेवल्या, आता पण आता पण ठेवल्या.
सर्वजण रेडी होत असताना
वरची साईडला जा.
तर मंडळी घेतलंय आपण कोरा चहा प्याला आणि विटामारी बिस्किट.
डायरेक्ट उरत.
यो यानं गुड्डे भेटला पण आम्हाला विटामारी घेऊ आम्ही ऍडजस्ट करून, जाण दे काही विषय ना. आणि पटत तुला काही लागेल का?
काय मी पिला चहा.
पिलास ना चहा घासा बसले आता जाण दे, तुम्ही समजून घ्या मित्रांनो.
घरपोच चहा आणला घरपोच.
घरपोच कर ना.
मग.
यो पियुष, पियुष पाटील काय बोलतो सकाळी
हा.
चार बरोबर. जिग्नेश बघू शकता. सहज पाटील कोलगेट हातात क मग शॅम्पू ग थांब रे, पुष्करशी बोलायचा ना. रात्री ना कुठे झोपलेला तू? मग इकडे जाणार आलता हा दोन वाजता इथे, दोन वाजता तो पण दोन वाजता लय डेंजर. चला चला आरतीला चला, चल रे आरतीला. चहा पिलास ना दोन वेळा, चला आता आरतीला.
एकविरा माते की आई. तर गाईज आपण निघालेलो आता आजिवलीवरून, चालतोय आपण पुढे. घाट चढायचा आज, मला तर वाटतं आजच ना, आजच घाट चढायचा आहे.
हो. म्हणजे अख्खा घाट ना जरा अर्धे घाटात झोपाचा.
अर्धा अर्धे घाटावरती झोपायचा तिथंच आपल्याला. तर चला जाऊया, लई मजा येणार आहे. ब्लॉग बघत राहा तुम्ही फक्त. ना आपल्यासोबत आहे रोनित पाटील, मोहित पाटील आणि आपला पुष्कर. काय बोलतो पुष्कर ना पुढे आहेत. चला जाऊया पुढे. कालो काय काय दिसत नाही जास्ती आणि थंडी इतकी लागते ना काय सांगू.
कल्पेश घरातला घे ना.
केजे व्हायला घ्या, केजे व्हायला घ्या.
आणि स्वेटर पण घालून देत नाही आणि थंडी खूपच लागलेली आहे.
कल्पेश घरातला घे.
आणि आज आहे संकष्टी चतुर्थी, तर आज आपला उपवास नाही आहे. उपवास असतो पण आज नाही केला आपण. तर काहीच आणि आज अजून चालतच आहे, म्हणजे आपल्याला भूक लागले पण नाश्ता कुठे आहे तेच माहित नाही. चालतोय पुढे. वाजल्यात सात, बघूया आता भूक लागले कधी नाश्ता भेटतो ना. आपल्या मागे चांडरा मॅन्ड्रा बघू शकता तुम्ही. तुम्ही बघा काय बोलता भावांनो, काहीच ना मला का.
काहीच ना.
चाल तू चालशील ना अजून? बघ भाऊ चालतं आपला. तर चला जाऊया पण पुढे.
आम्ही पुरत असतो झेंड्यावर, झेंड्यावर असतो.
झेंड्या होता का जाऊन आता मग नाश्ता की इथं?
नाश्ता इथं ना, नाश्ता पुढे वाडीला भेटेल वडापाव.
मग इथे काय स्टॉप किती आहे रे?
इथं काही नाही, इथं एक स्टॉप
अर्धाच झोपू ना मग.
अर्धा तास भेटेल. झोपून निकाल.
चल ठीक आहे, चल जरा मी गाडी मारून येतो खालशा.
ठीक आहे सर.
तर काहीच इथे फक्त स्टॉप आहे, नाश्ता वगैरे काय नाही. आणि संजय ब्लॉगर दिप्या चल ना,
काय भाई मॅडम माना केलं मी चालतो नाही.
दशा होले तुझी. ते सुमित चल कवला चपलीला
अरे चप्पल घुसाची
द्याव ग गमशा द्याव ग नको ना, चल मग.
आमच्या नको.
तर मंडळी आपण आता निघलोय, अर्ध्या तासानंतर आराम करून चाललोय आता आपण परत चालत चालत चालत.
हा चालत जाऊ आम्ही.
तुला काय इथं चल आता चालत गप.
जरा पाय.
कुणाल दादा चल, पोरा येतात आपली चालत, लहान लहान मुलं. हे बघा ह्यो पुष्कर आपला साथीदार, लहान लहान मुलं सोबत. काय बोलतो आदेश? आणि रोहन दादा आणि विनय दादा आणि सुमित शेलार, ज्याच्या नावाची चर्चा तुम्ही बघत असता हर ब्लॉग मध्ये. आणि हितेश दादा, चला चला लवकर चला, व्हिडिओ शूट चालू आहे इथे. कुणाल दादा काय म्हणतो मी?
काय ना आता नुसता बोला.
<laughs> चल. तर काहीच वडापावला लाईन बघा,
लाईन ना खायला लाईन निवड खाण्यावर.
कायला म्हणजे काय अडीच का.
आता पुण्यात
<laughs> कडक बस, जास्ती नको. अरे लोकांना पण ठेव. कसा दा मा बरा ना अमदा वाड मामा ओके ना अमदा?
Okay okay.
हा चला तर मंडळी घेतला आपण वडापाव. जागा कुठे बसायला? नाही, या साईडला वडापाव बनवतात. हे बघा, ये ये वडापाव खाल्ले का?
नाही ए खा जरा जास्त खा तरी.
ना खाला. अरे चार खाल्ला रे ना कुणाला दा? ओके ना, दोन बस ना. आणि गर्दी बघा वडापाव साडी. ये रित्या दिसेस ना, ओके ना? उपास ग बघू प्लेट इकडे त्याच आहेत ग. दाखवतो, समोरच मूर्ती आहे. हे बघा भोले बाबाची किती मोठी आहे हे बघा. हर हर महादेव. तर गाईज सर्वात पुढे आपण झेंडा रोहनदादा टाकलोय.
बोला.
रोहनदाना आपण चाललोय मस्तपैकी. दोन तास आराम केला वाटतं, दोन तास नाहीतर
आर- हो, आरा- नक्की आराम केला आपण. आता डायरेक्ट नो स्टॉप निघायचं आपण, बोलत थांबायचं नाही, डायरेक्ट सगळ्यांची हुरूम करून टाकायची आज.
आराम केला. नॉन स्टॉप जायचा, डायरेक्ट नॉन स्टॉप चालत राहायचा. आता डायरेक्ट जिथे जेवण असेल, जिथे स्टॉप आहे तिथेच थांबायचा.
डायरेक्ट एक घंट्याची रनिंग पूर्ण करायची आता आपल्याला,
तसं थांबायचा नाही, थांबलो की अजून पाय दुखतात, म्हणून चालत राहायचा, काय टेन्शन नाही, एकदम मजा येईल.
जिद्द सोडायची नाही आज.
काही सर्व सर्वजण आपल्या पाठीमागे आहेत. हे बघा दीपेश पाटील,
हो नक्की बोलला रोहन शेठ,
रोहन दा आपला माणूस आहे ना.
आपला बा शंभर टक्के ना.
चला लवकर, जावाचा आपल्याला, लवकर चला.
आम्ही आता पोहोचू आमच्या जेवणाच्या ठिकाणी.
चला चला, जावाचा टाइम झाले. राम चल रे, चला मंडळी. यो कोण रे इथे बसले चपला मागे टाकून? कोले रे कोले
अरे काही ना गोष्टी आहे ना
मग रस्त्यान बसत मनातला काही लचाकले विचाकले होता. डॉक्टर तर आपला सहेश पाटील
डॉक्टर नाही काय आले मोरून ठेवील.
नार चांगला पोऱ्या तो. तर गाईज आपण आता थांबलोय सोबत रेस्टॉरंटच्या इथे. आले आले आम्ही पहिले आंघोळ करायला गेलो, मोबाईल तर बंद होता म्हणून तो शूट नाही केला. पहिले आंघोळ केली, त्याच्यानंतर जेवण पण केलाय. आता दोन तास झोपायचा आहे, तर झोपणार आता झोप. आणि विनय म्हात्रे यो चालता नाही काही नाही या विनय. मंडळी झालोय आपण रेडी परत जायसाठी आता. आणि आपली बॅग टाकतो पहिले आपण टेम्पो मध्ये. हे जागा कर यांदे.
हे सुमित धर बॅग दे ना आपली. तर काहीच पावडर टिकली केली नाही कारण की बॅगा भरल्यात टेम्पो मध्ये. चढायला मदत पावडर टिकली.
पावडर घ्या, पॅरन ओढली त्यांना
कैसा दिया कैसा दिया?
आपल्या पोरासाठी फ्री आहे.
फ्री आहे ना?
तुम्हाला पाहिजे का रे?
हो. बघा पब्लिक किती आलेली आहे, जमा आली आहे फक्त पावडर टिकलीसाठी.
पावडर साठी
गोरा दिसतोय सांगा. चमकताव ग, चमकताव ग.
चमकतं चमकतं.
ओके हो या. हे चढदा, हे चढदा, चहा देते का? तर काहीच आपण चाय वगैरे पिऊन आता नाश्ता करून निघालोय आता घाट चढण्यासाठी. फुल एन्जॉय आता, फुल एन्जॉय असणार आहे. डीजे विजे लावून नाचू मस्त आता जाता वेळी. बघत राहा तुम्ही. आणि आपण पुढेच आहे. हे बघा मंडळी, फायनली आपण पोचलोय जिथं आपली दुसरी वस्ती आहे इथे तर पोचलेली आहे. तर हे बघा सर्वजण आपल्या बॅगा शोधतात. बघूया आपली बॅग भेटले का नाही. कुठं आहेत, कोण दिसत ना कुठं आहे. हा हॅलो हॅलो, बॅग भेटलेली आहे. चल रे जांग्या. तर मंडळी बॅग भेटलेली आहेत, आपल्या जागा जिंकलेली आहे. झोपाडी सज्ज. चढ क
जागा इकडे आम्ही रास पुरवल्या
जागा माझ्यासाठी आहे ना.
तुमच्या गेले ना तुम्ही आमच्या अंगात भरल्याचे असं पण.
<laughs> त्याचं पहिले अशा मंडळी तर होतो आता फ्रेश, डायरेक्ट आरतीला भेटू आपण.
तर मंडळी बघू शकता सुमित यांची मालिश करत असताना आणि पायाच्या साप सोडलेल्या आहेत तंगऱ्या ज्या
का पायांचा भुसा
भुसा झाले पायांचा.
साप फुटल्या.
आणि मालिश बघा जोरदार मालिश अजून माझी बाकी आहे पायांची. इकडे बघा तुझी पण मालिश करायची का?
माझी घर मामा मालिश.
ये अजून होत का बघा तिकडे कोण याम दे मालिश करायला.
याचे याचे तंगरे पाच सौ रुपये लगे या.
पाचशे रुपये पाचशे रुपये.
ए जतीन मला कोण बनवून देल म्हणा.
जयदा जागा भेटली ना झोपाला.
आहे जागा भरपूर आहे भाई माझ्याकडे, पण टेन्शन घेऊन माझी गादी आहे, सर्व आहे, चार चादरी आणले आहेत.
हो
म्हणून सांगतो तुम्हाला लग्न करा. लग्न नाही, जागा फिक्स आहे आपली.
तुम्ही दुसऱ्या जागा पळवले का? व्हिडिओ पडली ती ना. मला वाटलं पळवले दुसरे
त्यासाठी मी फास्ट आलो जागा जिंकला थोडी.
और पाच लाईक.
समजान पहिले येईल का झेंडा येऊन मग जाऊ लाग ना.
सगळ्यात स्पीडला आहे पहिला झेंडा माझा.
अरे मला वाटलं सगळ्यांना लास्ट तू आलेस.
जांभेली
अरे लास्ट येले यो सगळ्या पहिले मी येले इथे.
सगळ्यात पहिला टोपचा आहे बाई बादशाह. बघ कशी रामद्या जोडीला माझ्या
<laughs>
ध्यान कसे
बाम लावले इथं कोणत्या लावतो आता इकडे माणूस बघता माणूस.
चला गाईज
कुणालचे बाम लावू का?
नको आता जाऊन दे. पहिले माझे पाय लावा लई दुकान पाय मोराचे बाकी आहेत फक्त. चला थांब रे विनय दादा माझे होते पहिले.
थांब पहिले माझे.
बारी बारी सबकी बारी.
मी काय म्हणतो?
हे पाय तिकडे.
ए थांब थांब, तू बामलोशील ना बाई, साईडला कर जरा, नाही तर आखीला वास येशील तू.
हो चादरीवर बामशील.